Solapurकडे वळूयात. बार्शी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे द्राक्ष बागांचं नुकसान झालंय. द्राक्ष बागांचा पावसामुळे अर्थातच मोठा फटका बसलेला आहे. वैरागच्या तडवळे गावामध्ये पाणी साचून द्राक्ष बागा पाण्याखाली गेल्या आहेत. द्राक्ष उत्पादक शेतकरी त्यामुळे अडचणीत आलेत आणि याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुका आणि सांगोला तालुका या तालुक्यांची ओळख जर सांगायची झाली तर मोठ्या प्रमाणात द्राक्षे फळबाग उत्पादक शेतकरी या भागात आढळतात. सध्याचा जो काळ आहे हा द्राक्ष पिकांसाठी जी गर्भधारणा केली जाते, द्राक्षांचं फळ येण्यासाठी जी गर्भधारणा केली जाते त्या गर्भधारणेचा काळ आहे. परंतु मागील काही दिवसापासून अवकाळी पाऊस हा सातत्यानं बरसतोय. या अवकाळी पावसामुळे जे आहे सूर्यनारायण प्रकट झाला नाही अशी देखील तक्रार शेतकऱ्यांची आहे. निसर्गाचा कोपच म्हणावा, कारण वर्षभर हे पीक शेतकऱ्यांना अशाच पद्धतीने सांभाळावं लागेल. जर ही गर्भधारणा झाली नाही तर फळं या द्राक्षाला लागणार नाहीत असे देखील शेतकऱ्यांचं सांगण्यात आहे. आपल्यासोबत तडवळे गावातील काही शेतकरी आहेत. बाबा, काय सांगाल, गर्भधारणा झाली नाही द्राक्षाची?
तर नुकसानच आहे गर्भधारण झालं.
हम्म.
नुकसान म्हणजे त्याला आधी आता ऊन जर नाही तर त्याला गर्भधारणा कुठून होणार?
हम्म.
ऊन ते नुकसान आहे शेतकऱ्याची. ती पावसामुळे पाण्यानं कसलं ऊनच नाही, मग ते आता नुकसानच आहे.
हम्म.
ते गर्भधारणाच होत नाही त्याला. इतकं फवारलं काय केलं तर काय फायदाच नाही त्याला.
हम्म.
ते नुकसान आहे सात आठ लाखाची आता.
किती लाखाची?
सात आठ लाखाची नुकसानच आहे. हो.
मला सांगा, आता वर्षभर जर ह्याची गर्भधारणा झाली नाही तर हे झाड तुम्हाला हे रोपटे अशी सांभाळावं लागतात का?
अशी सांभाळून आहेत मग त्याच्या त्याच्या पुढचं तर पीक कसं यायचं नाही सांभाळल्यावर, ते खराब होऊन जाईल ना पुन्हा.
हम्म. हम्म.
तर काय घेऊन वाकडे तिकडे फवारून एखाद्या बारला काय करून जगवावं लागेल ना त्या, मग त्याशिवाय ते येईल का पुढल्या वर्षी त्याच्या, असं नाही.
हम्म. अ, मी NDTV मराठीच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की द्राक्षाची फळबाग कापल्यानंतर साधारणतः तीस ते साठ दिवसामध्ये जे आहे उन्हाच्या काळात गर्भधारणेचा, द्राक्ष पिकांची जी रोपटे आहेत त्यांच्या गर्भधारणेचा काळ असतो. परंतु मागील काही दिवसापासून Solapur जिल्हाभरात मुसळधार पाऊस जो आहे तो बरसतोय. यामुळं द्राक्षांची जी आहे गर्भधारणा झाली नाही. येणाऱ्या काळात हे द्राक्षांचं पीक उपस्थित होत आहे, उगवत आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.